नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे उपवासाची मस्त अशी रेसिपी म्हणजे भुजिया, आलू भुजिया, बंगाली डिश आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, मी घेतले एक पाव किलो बटाटे. तर चला याला आपण छिलून घेऊया. पावशीवरच छिलणार आहे. बघा, छान असा बटाटा आपला छिलला जातोय. हे बघा, पूर्ण बटाटा असा सोलून झालाय आपला. या प्रकारे सर्व बटाटे सोलून घेऊया. आपले आलू सोलून झाले, तर चला आपण याला कापून घेऊया. आता छान असे भुजिया तयार करून घेऊया. यात टाकूया आपण थोडे पाणी. हे बघा, मी हातानेच कापतेय. याला आपल्याला किसणी नको, काही नको, हाताने छान असे कापले जात आहे. हे बघा, हे बघा, छान असे कापले जात आहेत. मी विळी घेतली, विळीवरच बटाटा कापतेय. छान असा पहिले उभा आलू घ्यायचा, नंतर त्याला आडवं करून कापायचे, बारीक बारीक स्लाइस होतात त्याचे. एकदा आडवा कापायचा बटाटा और एकदा उभा कापायचा. हे बघा किती छान स्लाइस होत आहे, मस्त असे. साच्याची गरज नाही किंवा किसणीची गरज नाही आपल्याला. या प्रकारे आपण पूर्ण बटाटे कापून घेऊया. हे बघा किती छान आपला किस पडलाय, मस्त असा कापून झालाय. बघा किती सुट्टा सुट्टा झालाय. तर चला याला आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, मी घेतलंय खाली पातेलं, त्यावर ठेवली चाळणी, त्यात आपला आलू भुजिया गाळून घ्यायचा आहे.
हे बघा, पाणी छान काढून घेतलंय, निथळून घेतलंय पूर्ण. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण पॅन घेतलाय, गॅस पेटून घेऊया. यात तेल गरम करायला टाकूया. हे बघा, आपलं तेल गरम करायला ठेवलंय. छान तेल तापू देऊया. तापायचंय आपलं तेल. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. यात आपल्याला आलू टाकायचं. बघा, याला छान पलटून घ्यायचे. कुरकुरीत अशी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. याचा टेस्ट फार छान लागतो. 5 मिनिटं होऊ देऊया. टाकायचे मीठ, किंचित असे तेलातच मीठ सोडायचे, याने चव फार छान लागतो आणि पूर्ण असे क्रंची असे बनतात, क्रिस्पी क्रिस्पी. आणि आता आपण याला 2 मिनिटं मंद आचेवर ठेवूया. बघा, आपले छान असे झाले आहे. मी घेतला एक टिश्यू पेपर, त्यावर टाकायचे आपल्याला. हे बघा, छान असे क्रिस्पी असे झाले. हे बघा, किती मस्त असे झाले. आपल्याला पूर्ण काढून घ्यायचे. बघा, आलू भुजिया टाकायला मी उपवासाच असल्या त्या कारणाने शेंगदाणे टाकत आहे. थोडे शेंगदाणे तळायचे, याला थोडे असे तळून घेऊया. मंद आचेवर तळायचे आपल्याला. हे बघा, छान शेंगदाणे आपले तळून झाले, आपल्याला काढून घ्यायचे. हे बघा, आपण घेतलं आहे बाऊल. हे बघा, किती क्रिस्पी असे झाले. छान असा आवाज येतोय, बिलकुल क्रंची क्रंची झाले. यात आपण काढून घेऊया. यावर टाकूया आपण थोडे लाल तिखट, मस्त असा स्वाद येईल. बिलकुल थोडे टाकायचे. बस एवढे तिखट आपल्याला पुरेसे आहे. यावर टाकूया मस्तपैकी मीठ थोडे, कारण आपण तळताना थोडे मीठ घातले होते. यावर टाकूया आपण तळलेले शेंगदाणे. याला थोडं हलवून घेऊया. हे बघा, क्रिस्पी असा आलू भुजिया आपला तयार झालाय, बिलकुल बंगाली पद्धतीने.
बघा छान असा तयार झालाय. हे बघा आपला आलू भुजिया पूर्ण तयार झाला आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.